नमस्कार मंडळी, मी सूरज खरतमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि शर्मिला शिंदेचं सुद्धा खूप खूप स्वागत.
Thank you, thank you so much.
पहिलाच प्रश्न असा की या सिनेमाने तुझी निवड केली की तू सिनेमाला निवडलंस?
अर्थात सिनेमाने माझी निवड केली, गोष्टीने माझी निवड केली, ह्या पात्राने माझी ते साकारण्यासाठी निवड केलेली आहे. आणि अं, जेव्हा माझ्याकडे हा रोल आला तेव्हा ऑब्व्हियसली होच मी म्हणणार होते, कारण अं, असा रोल कुठल्याही कलाकाराला अं, करायचा असतो आणि मी सर्जन प्ले करते या सिनेमामध्ये. आणि खरं तर हा जो विषय आहे हे शिवधनुष्य उचललंय लेखकाने आणि दिग्दर्शकाने, आणि साहिल अ, चा हा पहिला सिनेमा आहे. ॲज म्हणजे पहिला सिनेमा म्हणजे त्यांनी फेस्टिवलसाठी सिनेमे केलेत, पण एक मराठी कमर्शियल फीचर फिल्म त्याची पहिली आहे आणि पहिल्या सिनेमातच त्यांनी असा सब्जेक्ट निवडला आहे, त्याचं सर्वप्रथम कौतुक.
कमर्शियल.
आणि अ, पहिला पहिली फिल्म खूप स्पेशल असते आणि पहिल्या सिनेमासाठी जेव्हा कोणी आपली निवड करतं तर ते खूप माझ्यासाठी पण स्पेशल आहे की त्याने त्याच्या पहिल्या सिनेमासाठी अ, माझी निवड केली. आणि अ, एक अ, खूप मोठा संदेश आणि सोशल अवेअरनेस करणारा हा सिनेमा आहे आणि त्यात खूपच महत्वाचा रोल मी करते आहे. तर येस, सिनेमाने मला निवडलंय, लेखकाने दिग्दर्शकाने मला निवडलंय.
निश्चित. अंधश्रद्धेमधला दोरा तू कसा साधतेस एक शर्मिला म्हणून, अंधश्रद्धा आणि श्रद्धेतलं?
येस, श्रद्धाळू मी आहे, अंधश्रद्धाळू डेफिनेटली मी नाही आहे. आणि एक काय सुजाण किंवा एक अ, सुशिक्षित व्यक्ती म्हणून आपल्याला ते कळलंच पाहिजे की कितपत कुठल्या गोष्टीवर श्रद्धा असावी आणि अंधश्रद्धा नसावी. तर ते मी खूपच व्यवस्थित योग्य पद्धतीने करते असं माझं मला माहिती आहे. आणि अ, कोणी काही करत असेल तर अ, फार काही कोणाला सांगायला न जाऊन माझं माझं मी पाळते, कारण आजकाल लोकांना फार सांगितलेलं आवडत नाही. <laughs> त्यामुळे कुणालाही न दुखवता माझं माझं मी डेफिनेटली फॉलो करते. आणि अ, जर एखाद्या जवळच्या व्यक्तीला काही चार गोष्टी चांगल्या सांगता आल्या तर मी सांगते.
निश्चित. तुझी लाईफलाईन जर बघितली ना, तू बऱ्याच प्रकारची कामं केलेली आहेस, वेगवेगळ्या माध्यमांवरती कामं केलेली आहेस आणि निवडक काम अ, तुझं दिसत असतं, पण सातत्याने मालिका हे माध्यम तुझं खूप प्रकर्षाने आम्ही बघितलेलं आहे. मग ते हिंदी असेल, मराठी असेल, अ, वेगवेगळ्या भाषांमध्ये. परंतु जेव्हा तू काम निवडत असतेस, काम येणं ते महत्वाचं असतं, पण एक शर्मिला म्हणून तुझे काम निवडण्याची प्रक्रिया काय असते आणि तुझे कुठले परिमाण तू त्यात लावत असतेस?
सगळ्यात महत्वाची म्हणजे गोष्ट, जसं या गोष्टीत पण लेंथ नाहीये माझ्या कॅरेक्टरला, पण कॅरेक्टर खूप अ, काहीतरी कॉन्ट्रीब्युट करत आहे गोष्टीत, तर त्यामुळे सगळ्यात आधी तर मी गोष्टीला महत्व देते. एक ऍक्टर म्हणून माझं कॅरेक्टर किती मोठं आहे, मी किती दिसणार आहे, मी किती बोलते हे मी कधीच बघत नाही. इवन आता हा प्रश्न विचारलाय म्हणून मी सांगते, की मला माझ्या सीन्समध्ये पण, इव्हन टेलिव्हिजनमध्ये सीनमध्ये जर उगाच माझ्या तोंडी वाक्य आली तर मी सांगते पण की माझी गरज आहे का या सीनमध्ये, किंवा मी बोलणं गरजेचं आहे का, या कॅरेक्टरला आता ह्या या सीनमध्ये लुडबुड करणं गरजेचं नाही तर मला बाजूला ठेवता का. इतकं मला कॉन्टेंट महत्वाचं वाटतं की कॉन्टेंट मध्ये माझी गरज जर नसली तर मी स्वतःहूनच सांगते की माझ्या कॅरेक्टरची गरज नाही. तर त्यामुळे कॉन्टेंटला महत्व देणारी व्यक्ती मी असल्यामुळे सगळ्यात आधी कॉन्टेंट बघते की विषय काय आहे आणि तो कसा लिहिलाय, तो त्या पद्धतीने पोचणार आहे का. म्हणजे विषय खूप सुंदर असतात काही वेळा आणि तो पेलणारी टीम नसते, तर ती टीम ते पेलणारी असेल का हे बघितल्यानंतर माझं कॅरेक्टर काय हे मी बघते. तो तिसरा प्रश्न असतो माझ्या मनात. मग एकदा कॅरेक्टर आवडलं की मग मी हो म्हणते, मग मी त्याची लेंथ नाही बघत, कॅरेक्टर महत्वाचं आणि त्यांनी गोष्टीत कॉन्ट्रीब्युशन देणं महत्वाचं आहे, एवढंच मी बघते. बाकी मी काहीही बघत नाही, कोण नवीन आहे का जुनं आहे. साहिलची पहिली फिल्म आहे पण माझा गोष्टीवर विश्वास होता आणि साहिलवरही होता. मी त्याला फार ओळखत नव्हते पण आपल्या फिल्मची जी एच ओ पी आहे ती माझ्या जवळची मैत्रीण आहे, तर तिने ज्या पद्धतीने साहिल विषयी मला सांगितलं त्याच्यानंतर माझा विश्वास त्याच्यावरती जडला आणि मी सिनेमासाठी हो म्हणाले. तर ही माझी प्रोसेस असते.
निश्चितच. आता तू प्रोसेस विषयी तर बोललो, परंतु तुझा जो प्रवास आम्ही बघितलेला आहे त्याच्यामध्ये काही काळ एक सारखेपणा होता कलाकृतींच्या बाबतीत, कॅरेक्टर्सच्या बाबतीत. सो आता तो कदाचित तो ओघाओघाने झाला असेल किंवा काय हे तुलाच माहिती असेल, परंतु हा जो सारखेपणा येतो कारण कॅरेक्टर्स तशीच येतात, इंडस्ट्री विचारतेच तशी. ही जी चौकट आहे ही इंडस्ट्री लावत असते की प्रेक्षक, की आपणच स्वतःला लावून घेतो?
खरं सांगू का, इंडस्ट्री तर लावणारच, कारण एकदा एखाद्या दिग्दर्शकाला किंवा प्रोड्युसरला किंवा चॅनलला कळलं की हे वर्क होतंय तर त्यांचं काम आहे ते ते तुम्हाला त्याच पद्धतीच्या रोजमध्ये बांधण्याचा प्रयत्न करणार. कारण एक विलन म्हणून जेव्हा मी पॉप्युलर होते तर कुठलाही चॅनल माझ्याकडे विलन घेऊनच येणार आहे, कारण त्यांना माहितीये की ह्याच्यातून आपल्याला फायदा होणार आहे, प्रेक्षकाने या आर्टिस्टला विलन म्हणून स्वीकारलंय, त्यामुळे it's a commercial business. कोणीही, इव्हन तू उद्या सिनेमा करताना किंवा काही करशील तर तू विचार करशील की शर्मिला कशासाठी पॉप्युलर आहे बाबा, तर तिला त्या पद्धतीचाच रोल द्यावा. एक सेल्फिश गोष्ट आणि ती मला असं वाटतं की ती करेक्ट पण आहे, कारण कमर्शियली ती करेक्ट आहे मेकरसाठी. पण तुझा प्रश्न असा होता की हे आपण लावून घेतो का प्रेक्षक किंवा हा, तर इंडस्ट्री वगैरे मी म्हणणार म्हणजे आपण लावून घेतो, कारण आपल्या हातात असतं की आपला ग्राफ आपल्याला आपण कसा बघितलाय तो कसा न्यायचा आहे आणि त्या दिशेने मी प्रयत्न सुद्धा केले. ते कितपत लोकांना ते माहिती मला माहिती नाही, पण मी आता एक्झॅक्टली, पोटाचा विषय असतो आणि तो actually it's a valid reason की तुम्ही it's a bread and butter, त्यामुळे तुम्ही एखादी मालिका निवडता आणि पाच सहा वर्ष काम करता.
असतो पुन्हा.
चांगली मालिका असेल, चांगलं कॅरेक्टर असेल तर उत्तमच, पण काही वेळा लोकांना करावंही लागतं आणि त्यात काहीच गैर नाहीये. पण मी खूप इंटेन्शनली हा प्रयत्न कायम केला की त्याच त्याच रोल्समध्ये अडकू नये म्हणून. पुढचं पाऊल नंतर जेव्हा माझ्या नवऱ्याची बायकोमध्ये मला शनायाचं कॅरेक्टर ऑफर केलं होतं, तेव्हा मी नाही म्हणून जेनीचं कॅरेक्टर केलं आणि ते इतकं छोटं कॅरेक्टर होतं. Shanaya was the lead negative आणि जेनी छोटंसं कॅरेक्टर होतं, तरी सुद्धा मी शनाया न करता जेनी घेतलं. ही रिस्कच होती ॲज अन ऍक्टर की तुम्ही एक लीड किंवा पॅरलल लीड करता आणि अचानक तुम्ही एक छोटंसं कॅरेक्टर करता. ही मी घेतलेली रिस्क आहे, ती मला माहिती आहे आणि मी माझ्या जीवावर ती रिस्क घेतलेली आहे, कारण मला माहिती मला कुठे जायचंय आणि मला माझी इमेज चेंज करायची होती. मला खूप लोकांनी फोन करून बरंच काही बोलले, शिव्या दिल्या की तू वेडी आहेस का, असं कोण करतं, पॅरलल लीड किंवा लीड केल्यानंतर कोण छोटं कॅरेक्टर करतं. पण मी कोणाचंही न ऐकता मला माझ्या कामातनं आनंद मिळवायचा आणि मला माझी माझं एक विजन ठरलंय, तिथे जायचंय आणि ते हळूहळू होणार आहे, मला माहिती आहे, ते पटकन होत नसतं, पण मी त्या दिशेने वाटचाल चालू ठेवली. मी मला हवे तसे कॅरेक्टर्स निवडले. आता तुम्हाला माहिती नाही, पण कित्येक चांगले कॅरेक्टर्स मी डावललेत, कारण ते एक सारखेपणा होता, जसं तू म्हणालास, तो येऊ नये म्हणून मी माझ्या माझ्या लेवलला कोणालाही न सांगता खूप चांगल्या चांगल्या ऑफर्स पण हे केलेले आहेत, नाही घेतल्यात आणि मला त्याचा फायदाही दिसतोय. हळूहळू का होईना मी तिथे पोहोचते आणि त्याचं एक उदाहरण आज लाईफलाईन आहे.
निश्चित.
Yes,
पण हे निश्चित इथे सांगायला आवडेल, कारण आता जी काही ते म्हणा बोलली आपल्याशी की स्वतःची लाईफलाईन ही स्वतःच क्रिएट करते, सो याच्या बाबतीत तुला खरंच खूप खूप शुभेच्छा आणि या सिनेमासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि तुझी लाईफलाईन ही अशीच ग्राफ जो आहे तो असा चढताच असावा.
thank you, thank you.
खूप खूप धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.